बुलढाण्यात महायुती धोक्यात, शिवसेना नेत्याच्या बंडानंतर भाजपमध्येही बंडखोरी, भाजपचे नेते माजी आमदार लोकसभेच्या रिंगणात. भारतीय जनता पक्षाचे बुलढाणा लोकसभा निवडणूक प्रमुख आणि भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य माजी आमदार विजयराज शिंदे यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून बंडखोरी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा महायुतीतील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुटलेला मतदारसंघ असताना भाजपचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना योग्य सन्मान देत नसल्याचा आरोप विजयराज शिंदे यांनी केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील बंड अद्याप शमत नसल्याचे दिसून येत आहे. याआधी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. महायुतीची ही एक डोकेदुखी संपलेली नसतानाच भारतीय जनता पक्षातून विजयराज शिंदे यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीला या बंडखोरीला सामोरे जावे लागते का हे पाहावे लागेल. महायुतीच्या जागा वाटपात बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाला आहे. या मतदारसंघात सलग 3 वेळा विजय मिळवणारे प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा मैदानात उतरले आहेत. त्यांना एकनाथ शिंदे यांच्या वतीने निवडणुकीची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. याआधी 2009, 2014 आणि 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत देखील प्रतापराव जाधव यांनी एकहाती विजय मिळवला होता. त्यांनी माजी मंत्री आणि सहकार नेते राजेंद्र शिंगणे यांच्यासारख्या प्रबळ उमेदवाराचा पराभव केला होता. मात्र यावेळी प्रतापराव जाधव यांना आपल्या महायुतीतीलच बंडखोर नेत्यांचा सामना करावा लागतो का अशी शक्यता निर्माण झाली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या 400 पारमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे, ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे. जवळपास गेला 30-40 वर्षापासून तो पुन्हा पूर्ववत यावेळेस आपल्याला मिळेल आणि पुन्हा एकदा आपण कमळ निवडून आणू या भावनेनं प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीने कामाला लागला होता. व त्याच पार्श्वभूमीवर जर आपण राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ज्या 6 विधानसभा येतात त्यापैकी 3 विधानसभा सध्या भारतीय जनता पक्षाचे सिटिंग आमदार आहेत, म्हणजे 50%. आणि जी शिवसेना पहिले एक संघ होती तिचे आज दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे सुद्धा दोन तुकडे झालेले आहे. अशामध्ये भारतीय जनता पक्षाने खालच्या कार्यकर्त्यापासून तर भूपेंद्र यादवजीच्या पर्यंत सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती त्यामुळे जिल्हाभर आज भारतीय जनता पक्षाचं वातावरण तयार झालेलं होतं. सर्व कार्यकर्ते कामाला लागले होते व कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस कमळ आपल्याला निवडून आणायचं अशी एक जिद्द ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्या जिद्दीतूनच आज हा मतदारसंघ बांधला गेला होता आणि तो आपल्याला मिळणारच ही भावना प्रत्येकाची होती आणि त्या भावनेलाच खऱ्या अर्थानं आज पुन्हा एकदा त्या भावनेनं एक सगळं एक रूप, एकत्रित रूप माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की 6 विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या 6च्या 6 संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी 5 वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. 6च्या 6 विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी 6 ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. त्यांचा जसा गेम प्लान होता शिंदे गटाचा, हा भाजपचा समजा प्लान गेम आहे. तुम्हाला सांगितलं आहे की आनंदराव अडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंचं तिकीट जाहीर झालं होतं, त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता, तो नंतर सुभाष देसाईंच्या सहीने एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला, आनंदराव अडसूळ टाकला होता. एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदलाबदल आणि जागांची अदलाबदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.